फिजिकली प्रिपेअर होण्यासाठी आपल्याला रोज एक्सरसाइज करणं, योगा करणं, जिम जॉईन करणं, what ever it is, जेणेकरून ज्याच्याने तुमची हेल्थ, फिजिकल हेल्थ स्ट्रॉंग होईल. मी स्वतः एक खूप ह्यूज Marvel फॅन आहे, त्याच्यामुळे मी त्या फिल्म्स खूप बघ खूप बघते किंवा मला ॲक्शन मूवीज बघायला आवडतात. ॲज अ तारिणी, म्हणजे तारिणी हे जे कॅरेक्टर आहे ते ॲज अ ॲक्टर मला खूपच खूप मज्जा येणार आहे असं मला एक्सायटिंग वाटतंय. अशी नाही आहे, मी थोडी फटकळ आहे घरच्यांच्या बाबतीत, पण मला एक छान एस यू व्ही माझ्या घराच्या बाहेर लागलेली खूप आवडेल. मोठं स्वप्न हेच आहे की माझ्या डोक्यात एक डिरेक्टर्सची लिस्ट आहे, हे मी माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये बोलते.
ओके.
माझ्या डोक्यात एक डिरेक्टर्सची लिस्ट आहे. माझा भाऊ, लहान भाऊ आहे माझा, हर्ष नाव आहे त्याचं, त्याचं त्याला आम्ही चिन्या म्हणतो. आणि मला असं वाटतं माझ्या नमस्कार, मी शिवानी सोनार. ह्या आधी तुम्हाला वेगवेगळ्या मालिकेतून किंवा वेगवेगळ्या भूमिकेतून भेटत आलेच आहे. यावेळेस एक नवीन मालिका तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन येते. येत्या अकरा ऑगस्टपासून झी मराठीवर रात्री साडेनऊ वाजता तारिणी नावाची मालिका माझी येणार आहे, ज्याच्यात मी तारिणीची भूमिका करते. याचा प्रोमो तुम्ही टेलिव्हिजनवर किंवा सोशल मीडिया पेजेसवर पाहिलाच असेल आणि या प्रोमोबद्दल आमचं खूप कौतुक होतोय, सगळ्यांना खूप आवडलेला आहे प्रोमो, कारण एका स्त्री पात्राच्या दोन वेगळ्या शेड्स ह्याच्यातनं बघायला मिळत आहेत. तारिणी मुळातच एक अंडर कॉप एजंट आहे आणि तिच्या घरच्यांसाठी खूप कष्ट करणारी आहे. तिचं तिच्या घरच्यांवर खूप प्रेम आहे आणि तिची आई एका भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये अडकली जाते आणि ती आत्महत्या करते असं सांगितलं जातं सगळ्या जगाला, पण तसं नसतं. तिच्या आईचा खरं तर खून झालाय, मग तो आता का झालाय आणि त्या सगळ्या खुन्या खुन्यांना किंवा त्या आरोपींना तारिणीला शोधायचं आहे. बरं, हे करता करता तिला तिच्या घरच्यांची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तिची जी आयडेंटिटी आहे ती तिला घरच्यांपर्यंत पोचवू द्यायची नाही आहे. अशी सगळी तारांबळ आत्ता तिची चाललेली आहे किंवा ती काय म्हणतात तारेवरची कसरत तिची आत्ता चालली आहे. आणि ही सगळी काय गोष्ट आहे, तारिणी अशी का आहे किंवा तारिणीच्या आयुष्यात आणखीन कोण कोण माणसं आहेत, कशी आहेत, हे सगळंच तुम्हाला बघायला मिळणार आहे.
अ, तू आता जसं मेन्शन केलं की प्रोमोला रिस्पॉन्स खूप छान मिळतो आहे आणि जस्ट ट्वेंटी फोर आवर्समध्ये वन मिलियन व्ह्यूज आलेले होते. सो जो रिस्पॉन्स हा ट्वे ट्वेंटी फोर आवर्समध्ये वन मिलियनचा टप्पा तुम्ही गाठलात प्रोमोसाठी. सो प्रेक्षकांच्या कमेंट्स आणि वगैरे होत्या, तर तुझ्यापर्यंत पोहोचल्यानंतर तुझं अ, कसा रिस्पॉन्स होता, काय फिलिंग्स होत्या?
ऑफकोर्स छान रिस्पॉन्स होता, कारण काय म्हणतात, कुठलीही नवीन मालिका किंवा कुठलाही नवीन प्रोजेक्ट घेऊन आपण जेव्हा ऑडियन्सपर्यंत पोहोचतो त्या त्यावेळेस आणि त्या ऑडियन्सना आवडतं, ते आपलं कौतुक करतात, त्यावेळेस आपलीसुद्धा काय म्हणतात एक ताकद वाढते, एनर्जी वाढते, एक वाईब छान येते. कारण नवीन प्रोजेक्ट आहे आणि आता पुढे आपल्याला हा कंटिन्यू करायचा आहे किंवा पुन परत प्रेक्षकांचं मन जिंकायचं आहे पुढे काय जितका वेळ ही मालिका चालू राहील तिथपर्यंत. सो I think ती सुरुवातीची एनर्जी खूप महत्त्वाची असते.
अ, आता प्रोमोमध्ये दाखवलं की तो फाईट सिक्वेन्स आणि वगैरे दाखवला आहे. सो त्याच्यामध्ये तू नऊवारी साडी नेसलीस, बरोबर?
हो.
आणि नऊवारी साडी ते तो जो तुझा पोलिसांचा एजंट अंडर एजंट कॉप वगैरे तो दाखवला आहे. सो किती डिफिकल्ट होतं की ते सगळे टास्क करणं?
ऑफकोर्स डिफिकल्ट आहे, खूप डिफिकल्ट आहे. त्यात काय असतं, आपल्याला ॲक्शन सिक्वेन्सेसची तशी सवय नसते आणि मेंटली प्रिपेअर असणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी I think आपल्या आजूबाजूची लोकं पण खूप महत्त्वाची असतात. आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये आम्ही ऑफकोर्स हे सगळं जे काही शूटिंग चालतं ते काळजी घेऊन ॲक्शन मास्टर्स असतात, ते सिक्वेन्सेस डिझाईन केले जातात, आपली काळजी घ्यायला आजूबाजूला लोकं असतात. सो हे सगळं प्री प्लॅन करून ते केलं जातं. त्याच्यामुळे भीती थोडी कमी वाटते, पण ॲज अ ॲक्टर ते एक चॅलेंजही आहे, त्याच्यामुळे खूप मजा आहे. ऑफकोर्स थोडं टफ आहे, पण मुळात तुम्ही कुठल्याही आउटफिटमध्ये जर कम्फर्टेबल असाल तर तुम्ही काहीही करू शकता. त्यात काय होतं, शूटिंगच्या दरम्यान जे काही ॲक्शन सिक्वेन्सेस दाखवले जातात तेव्हा तुमच्यासोबत ॲक्शन मास्टर्स असतात. तो जो काही ॲक्शन सिक्वेन्स आहे तो व्यवस्थित काय म्हणतात डिसाईड केला जातो, डिझाईन केला जातो, कोरिओग्राफ केला जातो आणि मग त्याच्या टेक्निक्स तुम्हाला शिकवल्या जातात, असं सगळं. So of course action sequence नऊवारीत करणं खूप डिफिकल्ट होतं माझ्यासाठी, पण पहिला दिवस फक्त, त्याच्यानंतर काही फार वाटलं नाही, कारण कम्फर्टेबल झाले मी तिसऱ्या चौथ्या दिवशी वगैरे. आणि तो तो चंक ॲक्च्युली खूप मोठा आहे, म्हणजे त्या लुकमध्ये मी प्रोमोमध्ये पण दिसली आहे, मी फोटोशूट पण त्याच्यात केलेला आहे आणि आता I think माझ्या मालिकेतले पहिले दोन तीन एपिसोड्स मी त्याच्यातच असणार आहे. सो आता काहीच वाटत नाही, आता कम्फर्टेबल झाली आहे.
पण you know most probably आपण जसं ॲक्टर्स बघतो, सो डुप्लिकेट्स यूज करतात वगैरे, आणि आता तू एवढा धाडस दाखवलं की तू स्वतःहून तिकडे स्टंट वगैरे केलेस, सो त्याच्याबद्दल पण तुझं कौतुक करा असं वाटतंय.
Thank you.
So एक असं आहे की आपल्या मालिकेचं नाव तारिणी आहे. सो तारिणी म्हणजे की अ, स्वतःचं रक्षण करणं आणि वगैरे. सो ओव्हरऑल तू आता बघशील तर आपल्या समाजात जे स्त्रियांबद्दल, विमेन सेफ्टीबद्दल वगैरे तू बघशील तर अ, खूप प्रॉब्लेम्स आणि वगैरे आहेत, ट्रेनमधून प्रवास करणं आणि वगैरे. सो त्याबद्दल तू जर एखादा जर मेसेज द्यायचा असेल तर काय मेसेज देशील तू?
मी असं म्हणून म्हणेन की काय आहे ना, आपल्या प्रत्येकामध्ये एक तारिणी असतेच. जसं म्हणतात ना की प्रत्येक स्त्री ही मा दुर्गेचंच रूप आहे, या गोष्टीवर माझा पूर्ण विश्वास आहे. मुद्दा फक्त इतका असतो की आपल्याला धाडस दाखवता आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण मेंटली आणि फिजिकली प्रिपेअर राहायला पाहिजे. सो मेंटली प्रिपेअर तर आपण वेगवेगळ्या गोष्टींनी होऊ शकतो, पण फिजिकली प्रिपेअर होण्यासाठी आपल्याला रोज एक्सरसाइज करणं, योगा करणं, जिम जॉईन करणं, what ever it is, जेणेकरून ज्याच्याने तुमची हेल्थ, फिजिकल हेल्थ स्ट्रॉंग होईल, त्याच्यावर फोकस करणं, आपलं जेवण आणि आपली मेंटल हेल्थ या सगळ्या गोष्टींवर जर फोकस केला ना, तर मला असं वाटतं कोणीच कुठल्याच स्त्रीला थांबवू नाही शकत. आणि मला कधीच असं वाटत नाही की कुठलीही स्त्री तिने स्वतःला कमी लेखलं पाहिजे. जर संकट आलंय तर त्या संकटाला तारून नेण्यासाठी इतर कोणावर तरी डिपेंड राहण्यापेक्षा स्वतः उभं राहून ते संकट जर तारलं ना, तर मला असं वाटतं आयुष्य जगायला अजून मजा येईल.
अ, जेव्हा तुझ्यापर्यंत रोल आला, तुला जेव्हा कळलं की हा धाडसी वृत्तीचा रोल आहे, तुला असं जाणवलं की की हा माझ्यासाठी हा ड्रीम रोल आहे वगैरे, किंवा हा रोल करण्याची कधी इच्छा वगैरे?
<clears throat> नाही, म्हणजे खरं सांगायचं तर मी अशा झोनमध्ये बिलकुल नव्हते की असं काहीतरी करायचं आहे किंवा काय. ऑफकोर्स कोणाला आवडत नाही. मी स्वतः एक खूप ह्यूज Marvel फॅन आहे, त्याच्यामुळे मी त्या फिल्म्स खूप बघ खूप बघते किंवा मला ॲक्शन मूवीज बघायला आवडतात. त्याच्यापेक्षा मला सुपर हिरोवाल्या फिक्शनवाल्या फिल्म्स बघायला जास्त आवडतात. आणि मग त्या भारतीय सिनेमा असू दे नाहीतर फॉरेन फिल्म्स, हॉलिवूडचा वगैरे, तर मला आवडतंच ते बघायला.
हॉलिवूड.
सुरुवातीला मी थोडीशी काय म्हणतात खूप न्यूट्रल झोनला होते की हां ठीक आहे, होईल, करतील, ओके, अच्छा असं आहे का, ओके, असं पण आहे, तसं पण आहे. जसे जसे ॲक्शन सिक्वेन्सेस सुरू व्हायला लागले, प्रोमो जेव्हा आला तेव्हा त्या प्रोमोचं शूट करत असताना माझ्या हे लक्षात आलं की बापरे, आपल्याला काहीतरी वेगळंच करायला मिळणार आहे आणि हे खूप मजेशीर आहे. कारण कुठल्याही आर्टिस्टसाठी ते मजेशीरच असतं. आणि काय फिल्ममध्ये किंवा इतर कुठल्या माध्यमांमध्ये कदाचित तुम्हाला ते एकदाच करायला मिळतं, पण टेलिव्हिजन हे माध्यम असं आहे की जिथे ती गोष्ट खूप मोठ्या काळापर्यंत चालवायची असते. सो तुम्हाला वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला मिळतात. सो मला ॲज अ तारिणी, म्हणजे तारिणी हे जे कॅरेक्टर आहे ते ॲज अ ॲक्टर मला खूपच खूप मज्जा येणार आहे असं मला एक्सायटिंग वाटतंय खूप. आत्ता आत्ता मी मुळात काही होप्स ठेवत नाही आहे किंवा मी असं काही ठरवत नाही आहे. मला फक्त कारण मला असं झालं की मला न्यूट्रल राहायचं आहे आणि मला जी जी सिच्युएशन समोर येईल ती प्रत्येक सीन किंवा तो प्रत्येक चंक, प्रत्येक ॲक्शन सिक्वेन्स मला मजेशीर करायचा आहे. कारण तारिणी तशी आहे. तारिणी जितकी स्ट्रॉंग आहे तितकीच ती इमोशनल पण आहे.
अ, तू असं म्हणालीस की तारिणी स्ट्रॉंग पण आहे, इमोशनल पण आहे. रिअल लाईफमध्ये शिवानीचा स्वभाव कसा आहे?
I think तारिणीशी तुम्ही मला कनेक्ट करू शकता. फक्त तारिणीची जी घरची बाजू आहे त्याच्यात ती जरा जास्त हळवी किंवा घरच्यांपासून तिची आयडेंटिटी लपवणारी आहे. मी तशी नाही आहे, मी थोडी फटकळ आहे घरच्यांच्या बाबतीत. पण ऑफकोर्स माझं त्यांच्यावरचं प्रेम आहे जास्त, मा खरं आहे आणि ते सगळं त्याच्यामुळे काय म्हणतात, त्याच्यामुळे मला असं वाटतं की हां, आणि इमोशनल पण मी आहे, पण मी ती बाजू कदाचित त्यांच्यासमोर नाही येऊ देत. युजली आपण नाही येऊ देत, कारण मी घरातली मोठी मुलगी आहे. सो एक रिस्पॉन्सिबिलिटीजची जी जाणीव असते ती एक गोष्ट तारिणीमध्ये आणि शिवानीमध्ये खूप सिमिलर आहे की आम्ही दोघी घरातल्या मोठ्या मुली आहोत, त्याच्यामुळे रिस्पॉन्सिबिलिटीज खूप आहेत. किंवा नसल्या जरी तरी ते ओढवून घ्यायची एल्डर चाइल्डला सवय असते, तसं थोडंफार आमच्या दोघींचंही झालेलं आहे.
Yes.
आणि हां, ही जी बाजू आहे तारिणीची दुसरी, तशी बाजू मी फार नाही एक्सप्लोअर केली आहे माझी स्वतःची, पण ती आता एक्सप्लोअर करायला मलाही मिळेल, तो मजा येईल.
Okay. अ, तुझं सोशल मीडिया पोस्ट आम्ही जस्ट बघितली की तू नवीन गाडी घेतली आहे, सो बिग कॉंग्रॅच्युलेशन्स.
हां, <laughs> Thank you.
प्रत्येकाचं स्वप्न असतं की काही ना काहीतरी आपलं एक उराशी म्हणतो ना आपण स्वप्न बाळगले, जसं की मी त्या लेवलला जाईन किंवा मी हळू जसे जसे शिखरं गाठत जाईन की नवीन घर घेईन, गाडी घेईन वगैरे.
हो.
सो आता ती जी कार घेतली आहे ते तुझं पहिला तू स्वकष्टातून आणि वगैरे तू घेतली आहे. सो नेक्स्ट तू जसं जसं पुढे पावलं तुझी पडत पडत असेल तर तुझी ड्रीम कार कोणती असेल?
<laughs> बापरे, मी नाही एवढा विचार केला कधी की ड्रीम कार.
पण असं वाटतं ना की आपण आजूबाजूला बघतो, ऑडी बघतो, मर्सिडीज बघतो, पण ते त्या गाड्या पण आमच्याकडे मग एक घराखाली किंवा घराच्या बाहेर असावी.
नाही, मला असं, पण मला एक छान एस यू व्ही माझ्या घराच्या बाहेर लागलेली खूप आवडेल.
हम्म.
किंवा मी मी स्वतः असं खूप काय म्हणतात एस यू व्ही घेऊन लाँग ड्राईव्हला गेलेले आहे, हे मला खूप आवडेल. ऑनेस्टली स्पीकिंग माझी स्वप्न अशी खूप मटेरियलिस्टिक गोष्टींवर डिपेंडंट नाही आहेत.
हम्म.
घर, गाडी, बंगला ह्या झोनमध्ये मी नाही आहे. मला माझं सगळ्यात मोठं स्वप्न हेच आहे की माझ्या डोक्यात एक डिरेक्टर्सची लिस्ट आहे. हे मी माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये बोलते.
ओके.
माझ्या डोक्यात एक डिरेक्टर्सची लिस्ट आहे किंवा जसे जसे आपण बाहेरचे सिनेमे किंवा मालिका किंवा काय म्हणतात नाटक बघतो, तर आपली ती लिस्ट मोठी मोठी होत जाते ऑफकोर्स.
एक्झॅक्टली.
सो ती ती ते जे डिरेक्टर्स आहेत ना, मला त्या प्रत्येकाबरोबर काम करायचं आहे, प्रत्येकाबरोबर. म्हणजे मग काहीही असेल, एक एक शॉट असेल, काय ज्युनियर आर्टिस्ट म्हणून त्या व्यक्तीबरोबर काम करायला मिळालं तरी मला चालणार आहे, पण मला त्या डिरेक्टर बरोबर काम करायचं आहे. I think ते माझं सगळ्यात मोठं स्वप्न.
फेवरेट डिरेक्टर कोण असेल मग तो जर असेल तर?
खूप मोठी लिस्ट आहे, खूप मोठी लिस्ट आहे.
ओके.
मी एका एका व्यक्तीचं नाव नाही घेऊ शकणार, पण श्रीराम राघवन आहेत, मणिरत्नम सर आहेत, मराठीमध्ये नागराज मंजुळे आहेत, आशिष बेंडे आहेत. एक एकाचं नाव घेता येणं अजून खरंच खूप डिफिकल्ट आहे, पण खूप खूप मोठी लिस्ट आहे. आणि वेगवेगळे जॉनर्स सुद्धा आहेत, म्हणजे प्रत्येक डिरेक्टर वाईज जे आपले जॉनर बदलतात तर ते सुद्धा आहे की
येस.
अ,
रोमॅन्टिकमध्ये वेगळे, ॲक्शनसाठी वेगळे असं.
ओके. अ, आपण एक म्हणतो ना की अ, आपल्या मागे सपोर्ट सिस्टम असतात, आई वडील असो किंवा अ, आता तुझं जर लग्न झालं तर हसबँड्स असतील वगैरे. सो तुला अ, आत्ता जास्त की बाबा तू मोटिवेट करणार आहे किंवा ती व्यक्ती कोण आहे जास्त जवळची?
माझा भाऊ, लहान भाऊ आहे माझा, हर्ष नाव आहे त्याचं. त्याचं त्याला आम्ही चिन्या म्हणतो. आणि मला असं वाटतं माझ्या जगात जगात मला कोणी सगळ्यात जास्त सपोर्ट केला असेल किंवा सपोर्टिव्ह आहे किंवा कुठल्याही वाईट सिच्युएशनमध्ये जर मी पहिला फोन कोणाला जात असेल तर तो माझ्या भावाला जातो. तसं बघायला गेलं तर माझ्यासाठी दोन सपोर्ट सपोर्ट सिस्टमचे पिलर्स आपण म्हणू शकतो की ऑफकोर्स माझे वडील आणि आता अंबर. पण एक इमोशनल सपोर्टसाठीचे जी गरज लागते ना की नाही तुला हे जमणार आहे आणि तू हे करू शकणार आहेस आणि तू हे कर, हे हे जे लागतं ना हे माझ्या भावाने मला जास्त पुश केलं आहे त्याच्यासाठी.
अ, तुमच्याशी गप्पावरून खूप छान वाटलं. सो Finally ऑडियन्सला तुम्ही काय सांगाल?
Thank you. फायनली मी ऑडियन्सना हेच सांगेन की आजपर्यंतच्या माझ्या प्रत्येक भूमिकेवर प्रत्येक प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलेलं आहे, टीकाही केलेल्या आहेत आणि त्या माझ्यापर्यंत पोचवलेल्या आहेत, ज्याच्यावर मी काम करायचा खरंच प्रयत्न करते. तारिणी हे कॅरेक्टर माझ्यासाठी खूप जवळचं आहे आणि त्याच्यासाठी मी आणि माझी अख्खी टीम खूप खूप कष्ट घेतोय. आणि कळकळीची विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, हक्कानी तुम्हाला सांगते असं काय वाटेल ते समजा, पण अकरा ऑगस्टपासून सोमवार ते शुक्रवार रात्री साडेनऊ वाजता झी मराठीवर तारिणी बघायला विसरू नका. आणि तुम्हाला जे काही वाटेल या मालिकेबद्दल ते आम्हाला कमेंट्स थ्रू किंवा social media through please please कळवा.
Okay, thank you.
Thank you. Yes.